कराडमध्ये जनप्रबोधन सायकल रॅलीचे करण्यात आले आयोजन. कराड डाक विभागामार्फत आज रविवारी तीन ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते दहा या वेळेत कराड शहरात सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. खेलो इंडिया योजनेच्या फिट इंडिया उपक्रमांतर्गत आणि दैनंदिन जीवनात फिटनेसचा समावेश करण्याच्या उद्देशाने केंद्रीय क्रीडा मंत्री यांनी सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली येथे फिट इंडिया सायकलिंग मोहीम सुरू केली. तेव्हापासून हा उपक्रम संडे ऑन सायकल या देशव्यापी चळवळीत रूपांतरित करण्यात आला आहे. कराड डाक विभागामार्फत आज रविवारी तीन ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते दहा या वेळेत संडे ऑन सायकल he cycle rally आयोजित करण्यात आली होती. कराड डाक विभागाच्या अधीक्षिका स्वाती दळवी, डाक अधिकारी अमृत कुमुटकर, डाक अधिकारी अमित देशमुख यांच्या हस्ते या रॅलीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. या रॅलीमध्ये कराड व परिसरातील सर्व पोस्टमन बांधव तसेच अनेक डाक कर्मचारी सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये डाक कर्मचाऱ्यांनी तसेच पोस्टमन बांधवांनी डाक विभागातील अनेक सरकारी योजनांचा प्रचार आणि प्रसार केला, तसेच फिट इंडियाचा संदेश देखील दिला. यावेळी कराड प्रधान डाकघरचे पोस्ट मास्तर रामलिंग राजमाने, हनुमंत वेदपाठक, शंकर सुतार, किशोर तोपे यांच्यासह सर्व पोस्टमन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अस्लम मुल्ला, कराड वार्ता.